नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरती लक्ष्मी निवास ही मालिका कमी वेळामध्येच प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला सर्व तगडे स्टार कास्ट पाहायला मिळत आहेत. मात्र या मालिकेमध्ये सिद्धूच्या वडिलांची भूमिका साकारणारे संपत गाडे पाटील यांचे पात्र सुद्धा प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. संपत गाडे पाटील यांचे खरे नाव राजदेव जामधडे असे आहे. ते मराठी मालिका विश्वातील एक ज्येष्ठ अभिनेते म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर त्यांचा मुलगा सुद्धा मराठी मालिका विश्वातील एक प्रसिद्ध अभिनेता आहे. चला तर मग पाहूया कोण आहे रामदेव यांचा खऱ्या आयुष्यातील मुलगा व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, राजदेव यांच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्या मुलाचे नाव चंदनराज असे आहे. चंदनराज हा आपल्याला रमा राघव या मालिकेमध्ये कार्तिकची भूमिका साकारताना दिसला होता. त्याचबरोबर त्याने अनेक मालिकांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका देखील साकारल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला राजदेव आणि त्यांचा मुलगा कार्तिक याचा अभिनय कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.